नाहीये जोपर्यंत निकाल लागत नाही.
याच्यामध्ये धनंजय देशमुख एकटे त्यांचे बंधू म्हणून नाही, तर जेवढ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या बार चौदा कोटी जनतेच्या मनाला लागलेलं हे प्रकरण आहे. चौदा कोटी जनतेच्या मनातील हा राग जोपर्यंत या संतोष देशमुखांच्या जे हत्या करणारे आहेत, अतिशय ब्रुटली मर्डर करणारे आहेत, हे सर्व ज्या दिवशी फाशीवरती जातील त्या दिवशी हे समाजमन त्या ठिकाणी शांत होईल, तोपर्यंत कोणालाही समाधान त्या ठिकाणी लागणार नाही.
तर आज मुंबईमध्ये जनाक्रोश मोर्चा होत आहे, तशा पद्धतीने इतर जिल्ह्यांमध्ये लाखोच्या संख्येने मोर्चे निघाले. मुंबईमध्ये मात्र चित्र वेगळं आहे. मुंबईमध्ये नेत्यांनी देखील पाठ फिरवलेली आहे. आपण देखील आझाद मैदानाला गेलेले नाही आहे.
नाही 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 मी आलेलो होतो. मी मला यायला या ठिकाणी ताई जवळपास सात तास लागतात. मी सात तासाचा प्रवास करून आलो होतो. मी एक ठिकाणी फक्त फ्रेश व्हायला गेलो, तिथून येईपर्यंत ठीक आहे. मोर्चाला कधी मध्ये माणसं कमी येतात, माणसं किती येतात यापेक्षा त्याच्या भावना, मोर्चाच्या भावना लोकांच्यापर्यंत गेल्या याच्यातच आमचं समाधान आहे.
पण मुंबईमध्ये येऊन इथे आंदोलन करण्यामागचा उद्देश जो होता तो अनेकांनी बोलून दाखवला होता की सरकारला खडबडून जागं करायचं आहे. त्याच्यामध्ये जे खुनी होते, जे आरोपी होते.
ठीक आहे, काही जे आयोजक असतील त्यांच्या चुका झाल्या म्हणा, किंवा मेगा ब्लॉक आहे, आणखी अनेक कारणं आहेत. त्या विषयावरती मला वाटतं न जाता मी एकच म्हणतो की आपल्या माध्यमातून ज्या काही भावना आहेत त्या भावना मला वाटतं स्पष्टपणे जनतेपर्यंत गेलेल्या आहेत.
बीड प्रकरणामध्ये दुसऱ्या एका प्रकरणामध्ये तुम्ही आवाज
दीड दीड वर्ष दीड वर्षापूर्वी
दीड
उपस्थित केलेला होता आणि यामध्ये तब्बल सव्वा वर्षानंतर आता डीवायएसपी.
सव्वा नाही, जवळ पंधरा महिने झाले. सव्वा म्हणजे बारा साडेबारा, हा सव्वा वर्ष, ठीक आहे, सव्वा वर्ष, पंधरा महिने महादेव मुंडे यांचा खून करण्यात आलेला आहे आणि त्याच्यातले आरोपी साधे सापडत नाही. आपण माझी विनंती आहे की महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती त्यांची त्या मला वाटतं एक बाईट दिलेली I one I B N एटीनला, ती बाईट तुम्ही जरा नीटनाटके पाहिले का? त्या मायमाऊलीच्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि उजव्या बाजूला ते लेकरू थांबलेलं आहे. त्या लेकराच्या डोळ्यातले आसव तुम्हाला दिसले नाही का? किती करुणपणे तो मुलगा डोळ्यामध्ये पाणी आणून रडतोय, म्हणजे त्याची चूक काय आहे? त्याचा बाप गेलेला आहे आणि पंधरा महिन्यापर्यंत त्याच्या बापाचा साधा खून कोणी केला हे तपास लागत नाही. याचा अर्थ आकाचा किती प्रभाव तिथल्या पोलीस बलावरती होता हे या ठिकाणी स्पष्ट होतंय. आणि भास्कर केंद्रेसारखा एक पोलीस पंधरा वर्षापासून एकाच पोलीस स्टेशनला किंवा परळी तालुक्यामध्येच कसा राहतो हे सुद्धा गोडगंबाल त्या ठिकाणी पुढे येणार.
अण्णा, या प्रकरणात जो.
वाल्मी.